प्लॅनिंग स्टेजमध्ये खूप महिला कन्फ्यूज असतात की अरे, मी करिअरवर फोकस करू की प्रेग्नन्सीवर फोकस करू, कारण माझा तर जॉब जो आहे तो शिफ्ट ड्युटीजमध्ये आहे. बारा तास, चौदा तास मला काम करावं लागतं आणि मला माहिती आहे त्यामुळे माझं हार्मोनल सिक्रेशन इम्बॅलन्स होतं. तर ह्या वेळेला तुम्हाला प्रायोरिटी सेट केलं पाहिजे. जर तुमचं वय वाढत चाललंय आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला कामाचा प्रचंड ताण आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या फर्टिलिटी जर्नीवर फोकस नाही करू शकत आहात, तर मैत्रिणींनो, जमलं, तुम्हाला सहज शक्य असेल तर ह्या वेळेला तुमच्या बाळावर फोकस करा. कारण करिअर आपण लाईफमध्ये कधीही छान असे अचीव करू शकतो. असे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत, वुमन एंटरप्रेनर्स आहेत की त्यांनी आफ्टर डिलिव्हरीसुद्धा आपलं करिअर छान सुरू केलं आणि ते सस्टेन केलेलं आहे. त्यामुळे पण एक सर्टन एज नंतर आपण नॅचरली कन्सीव्ह नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही सध्या तुमच्या रुटीनवर फोकस करा आणि जेवढं जमेल तेवढं तुमचं लाईफस्टाईल छान करा, म्हणजे तुम्ही हेल्दी राहाल आणि तुम्ही एका हेल्दी आरोग्यसंपन्न बाळाला जन्म देऊ शकाल. तुम्ही बाळासाठी आता प्रयत्न करत असाल तर स्पिरिच्युअली, मेंटली, फिजिकली, इमोशनली कसं हेल्दी राहायचं हे जाणून घेण्यासाठी आमच्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्रामचा फ्री डेमो क्लास आत्ता बुक करा. डिटेल्स खालती दिलेले आहेत. Follow my channel Yoga with Sayali for more tips.